ठाणगाव नंतर आता जनसेवा सेवाभावी संस्था मुंबई घाटकोपर कार्यालयाचे उद्घाटन समारंभ पार. नमस्कार, आपण पाहत आहात यूट्यूब चॅनल Yuva Dhyeya. ठाणगाव नंतर आता जनसेवा सेवाभावी संस्था मुंबई घाटकोपर कार्यालयाचे उद्घाटन समारंभ पार पडले. दक्षता सोसायटी रमाबाई नगर घाटकोपर पूर्व मुंबई द्वितीय शाखा उघडण्यात आली. यावेळी भारतीय जनता पार्टी माजी मंडळ अध्यक्ष रवी पुंज साहेब यांच्या हस्ते जनसेवा सेवाभावी संस्थेचे उद्घाटन करण्यात आले. जनसेवा सहकारी संस्थेचे घाटकोपर अध्यक्ष मुकुंदा काकड यांनी संस्थेचे उद्दिष्ट सांगितले. आमची संस्था घाटकोपर विविध परिसरामध्ये गोरगरीब, गरजू शालेय विद्यार्थ्यांना शैक्षणिक साहित्य, आरोग्य कॅम्प, वृक्षारोपण, स्वच्छता मोहीम, महामानवांच्या जयंती, सामाजिक क्षेत्रातील विविध प्रकारचे उपक्रम नेहमी राबवणार आहे. आमची संस्था सर्वसामान्य माणसाला नेहमी मदतीचा ओघ राहणार आहे. संस्थेचे उद्घाटन करताना भारतीय जनता पार्टी मंडळ अध्यक्ष रवी पुंज, जनसेवा अध्यक्ष मुकुंद काकड, सचिव घाटकोपर संस्था रामदास भोर, प्रमुख सल्लागार जनसेवा घाटकोपर अजय बोडके, जनसेवा कार्याध्यक्ष सुरेखा घुगे, जनसेवा खजिनदार विमल सांगळे, इंजिनियर अक्षय घुगे, गणेश पालवे, मुंबई पोलीस बाळासाहेब काकड, श्री संघदीप केदारे, श्री हरी हरीश बोलाट मामा, श्री शशिकांत घोडके, सौ सविताताई कापसे, श्री राणा सिंग, विशाल काकड, सचिन सकट, श्री वैभव पाचपुते, सौ रेणुका राऊल, सौ मंदा दिघे, सौ रेवतीताई, सौ अलका निकाळजे, श्री अमोल सोनवणे आदी उपस्थित होते.